रेशनवर मिळणारे धान्य घेऊन आपल्या आजूबाजूच्या लोकांना विकतात काही का जण त्यातून पैसे कमवतात तर काही जण पैशा ऐवजी त्यातून असं करून घेतात मात्र रेशनचं धान्य विकणाऱ्यांची आता खैर नाही मेहकर तालुक्यात प्रत्येक महिन्याला हजारो क्विंटल धान्य शासकीय दराने रेशन दुकानांमधून वाटप केलं जातं हे सर्व वितरण डिजिटल पद्धतीने होत असल्याने कोणत्याही प्रकारच्या गैरव्यवहारावर आता शासनाची नजर राहणार आहे लाभार्थ्यांच्या सर्व व्यवहारांची माहिती शासनाच्या डेटा डेटाबेसमध्ये थेट अपडेट होत आहे त्यामुळे काळा बाजार किंवा धान्य विक्रीचे प्रकार लपवणे अशक्य झाले आहे शासनाने सर्व रेशन दुकानदारांसाठी दररोजच्या वितरणाची नोंद व्यवस्थित ठेवणे बंधनकारक केले आहे वेळोवेळी त्यांना सूचना देण्यात येत आहेत जर एखाद्या दुकानातून देखील असाच प्रकार आढळला तर त्यांच्यावरही कारवाई होणार आहे बऱ्याचदा दुकानदारही परस्पर रेशनचं थोडं धान्य बाजूला काढून विकण्याचे प्रकार करत असतात त्यामुळे त्यांच्यावरही चाप बसवण्यासाठी हे कठोर पाऊल उचलण्यात आलं आहे